टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुरुंदा सहयोगी श्री तुळजाभवानी शुगर प्रायव्हेट लिमिटेड आडगाव दराडे गव्हाण व मोळी पूजनासह कारखाना शुभारंभ सोहळा यशस्वी. मराठवाड्यातील एकमेव तालुका त्यात जवळपास वीस बावीस लाख टन ऊस आपल्या मतदारसंघात उपलब्ध, आमदार नवघरे यांचं वक्तव्य. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुरुंदा सहयोगी श्री तुळजाभवानी शुगर प्रायव्हेट लिमिटेड आडगाव दराडे यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी गव्हाण व मोळी पूजनासह कारखाना शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शेतकरी, कर्मचारी व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत पारंपरिक विधी विधाने करून मोळी टाकून गाळप हंगामाचा प्रारंभ करण्यात आला. वसमत तालुक्यातील टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुरुंदा येथे गव्हाण पूजन व मोळी पूजन सोहळा यावेळी आमदार राजू भैया नवघरे यांच्या शुभहस्ते पार पडला. शेतकऱ्यांच्या घामाचा प्रत्येक थेंब साखरेच्या गोडीत मिसळलेला असतो, अशा वक्तव्यात मंगलमय वातावरणात या पूजनाद्वारे नव्या ऊस हंगामाची सुरुवात करताना सर्व शेतकरी बांधवांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. तर याप्रसंगी आमदार राजू भैया नवघरे, यशवंत तात्या माने, सौ भावनाताई बोर्डीकर अध्यक्षा तथा तुळजाभवानी साखर कारखाना श्री विलासराव नादरे उपाध्यक्ष टोकाई साखर कारखाना श्री मुंजाजीराव जाधव कार्यकारी संचालक पी जी गायकवाड मुख्य अभियंता बी सी देशमुख मुख्य व्यवस्थापक एम कदम श्री मुंजाजी दळवी श्री सुनील बागल विठ्ठल कराळे देवानंद नरवाडे जगदेव साळुंके तसेच सर्व मान्यवर संचालक आणि ऊस उत्पादक शेतकरी बांधव कर्मचारी वाहतूक ठेकेदार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमत, कुरुंदा.
आज आपल्या गळीत हंगाम हंगामासाठी खऱ्या अर्थानं आज गव्हाण पूजनाचा व मोळीच्या कार्यक्रमासाठी कालच मला ताईचा फोन आला होता आणि ताईने सांगितलं होतं तुम्ही दोन दिवसापूर्वी की आज आपल्या गव्हाण पूजनासाठी मोळीच्या कार्यक्रमाला गायकवाड साहेब आणि ताई यशवंतराव माने साहेब यांच्या आग्रहास्तव आज आम्ही सगळेजण इथं आलेले आहोत. काल आज सगळ्या कार्यक्रमांचा खूप मोठा डोंगर आज उभा होता, पण या विभागातील एक कारखानदारी उभी राहते की मागच्या काळामध्ये या कारखान्याला काही अडचणीचे दिवस आले होते, पण तुळजाभवानी कारखान्यानं या कारखान्याला हात देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चित या विभागातील ही कारखानदारी मोडून न निघण्यासाठी या विभागातील ऊस उत्पादक शेतकरी असतील, या विभागातील सर्व कर्मचारी बांधव असतील, ऊस तोडणी वाहतूकदार असतील, कर्मचारी बांधव असतील, संचालक मंडळ असतील, यांच्या सगळ्याच्या सहकार्यानं मी या कारखान्याच्या मुळी पूजनाच्या निमित्ताने एवढंच सांगतोय की या विभागातील या शेतकऱ्यांचा एक आधारस्तंभ म्हणून, कारण पंधरा वीस किलोमीटर मध्ये गायकवाड साहेब ऊस उपलब्ध असणारा हा एकमेव कारखाना आहे आणि या कारखान्याचं भविष्य उज्ज्वल आहे. आज त्यांनी दहा पंधरा वर्षासाठी आपला कारखाना अडचणीत असला तरी भावनाताईनं आपल्याला सगळ्या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम केलं. गेल्या वर्षी हा कारखाना बंद पडला असता त्यांच्या प्रयत्नामुळे हा कारखाना चालू ठेवण्याचं काम झालेलं आहे. मी सुद्धा इथल्या ऊस उत्पादकांना विनंती करतोय की हा कारखाना चालू राहिला पाहिजे. काही मंडळी विघ्न संतोषी मंडळी आपल्याकडे येत असतात, तिथं वेगवेगळे त्यांचा एक हेतू दुसरा असतोय, कारण याच्या मागं मास्टर माइंड तिसऱ्याच माणसाचा असतंय. पण हा कारखाना या विभागातील चालला पाहिजे. या वसमत विधानसभा मतदारसंघातील मी लोकप्रतिनिधी म्हणून एवढंच सांगतोय की या कारखानदारी ही सगळी चालली पाहिजे. एक कारखाना जर चालला तर त्या विभागातील ऊस उत्पादक शेतकरी असतील, सभासद असतील, कर्मचारी असतील, किमान दहा पंधरा हजार कुटुंब डायरेक्टली याच्याशी अटॅच असतात आणि तिथं आपलं तुमचं आमचं दरडोई उत्पन्न वाढविण्यासाठी या कारखानदारीचा उपयोग होतो. या मतदारसंघामध्ये पूर्ण सहकारीचा कारखाना असेल, टोकाई असेल, बाराशिव असेल, ही तीन कारखाने चालू आहेत आणि जवळपास वीस बावीस लाख टन ऊस आपल्या मतदारसंघामध्ये उपलब्ध आहे. एवढं मोठं पोटेन्शियल असलेला मराठवाड्यातला हा एकमेव तालुका आहे आणि या तालुक्याचं वैभव वाढवण्याचं काम या कारखान्याच्या माध्यमातून झालं पाहिजे. मी ताई तुम्हाला या इथला शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून विनंती करतो की आपण ऊस दराच्या बाबतीमध्ये आपण ज्या पद्धतीनं गेल्या वर्षीची भावना तिथं धोरण अवलंबलंय त्याहीपेक्षा यावर्षी ऊस उत्पादकांना न्याय देण्याचं काम तुमच्या मार्फत होईल. आणि त्याच बाबतीत ऊस आपले ऊसतोड कर्मचारी असतील, ऊसतोड वाहतूकदार असतील, कर्मचारी असतील, यांचे सुद्धा जर वेळेवर पैसे भेटले, ऊस दराचे पैसे जर वेळेवर भेटले तर निश्चित या विभागातील शेतकरी सभासद तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या बाबतीमध्ये आपणही सगळ्या सभासदांना मी विनंती करतो की हा कारखाना दहा पंधरा वर्षासाठी यांनी चालवायला घेतलेला आहे, पण हा मालकीचा शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे आणि त्याचं वैभव तुम्हाला आम्हाला मिळवून देण्याचं काम हे निश्चित आपल्या मार्फत होणार आहे. आणि या इथल्या सभासदांनी सुद्धा या कारखान्याला ऊस देण्याचं काम निश्चित या विभागातील शेतकरी करतील आणि कारखान्याच्या प्रशासनाला सहकार्य करण्याचं काम सुद्धा सगळे सभासद शेतकरी असतील, ऊस उत्पादक असतील, वाहतूकदार असतील, कर्मचारी बांधव असतील, हे सगळेजण मिळून करतील ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून ठेवतो. मलाही तुमच्या कार्यक्रमामध्ये बोलून घेतलं, मान सन्मान दिला, माझ्यासोबत सगळ्या पाहुणे मंडळीला आपण सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या संचालक मंडळाचे आणि तुळजाभवानीचे जे सगळेच मंडळी आहे त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, काय सांगाल काय?
टोकाई सहकारी साखर कारखाना हा सहयोगी तत्वावर Shri Tuljabhavani sugar private limited Darade Adgaon यांना दिला आहे. गेल्या हंगामी यशस्वीरित्या आम्ही पार पाडला. चालू हंगामात आमचं तीन साडेतीन लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट ठरलेलं आहे. त्या दृष्टीनं कारखान्याची गाळप क्षमताही वाढवली, साडेबाराशेपेक्षा पुढे केली आणि शेतकऱ्यांना फार मोठ्या विश्वासपूर्ण गेल्या वर्षी ऊस दिला आम्हाला. चालू हंगामात चांगला दर देऊन एफ आर पी प्रमाणे लवकर पेमेंट एकरकमी देण्याचा विचार करत आहोत.
किती दिवसात कारखाना चालू होईल?
कारखाना लगेच मंगळवारपासून सुरू होईल आमचा.
शेतकऱ्यांना काय आव्हान असेल सर?
शेत शेतकऱ्यांनी कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी आम्हाला गावपाला ऊस द्यावा, इतरत्र गावपाला म्हणजे गुराळाला किंवा इतर कारखान्याला देऊ नये सभासद शेतकऱ्यांनी, एवढं शेतकऱ्यांसाठी आमचं आव्हान राहील.
शेतकऱ्यांना आव्हान आव्हान.
प्रोडक्टच्या बाबतीत काय उद्दिष्ट आहे?
एक हंगामच्या नंतर आम्ही त्याला सुरुवात करणार आहोत.
काय सुरू करणार?
डिस्लरीचं इथेनॉल आणि डिस्लरी दोन्ही प्रोजेक्ट आम्ही सुरू करणार आहोत.